नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा रिक्षा चालकाची मुजोरी, शासकीय कामात अडथळा, मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काठेगल्ली सिग्नलवर सिग्नल लागलेला असताना दुचाकी स्वार हा उन्हामुळे रस्त्याच्या कडेला सावलीत उभा असताना मागून आलेल्या रिक्षा चालकाने त्यास गाडी पुढे घे असे सांगितल्याने दोघांमध्ये वाद निर्माण झाला. काठेगल्ली सिग्नलवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त असल्याने बाजूलाच उभे असलेल्या पोलिसांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र रिक्षा चालकाने पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत अरेरावी करत वाद घातला व शिवीगाळ करत धमकी दिली आहे. तसेच पोलीस शिपाई साईनाथ अर्जुन साळुंखे, नेमणूक शहर वाहतूक शाखा युनिट दोन, शासकीय कर्तव्य बजावत असताना रिक्षा अंगावर घालण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात रिक्षा चालक आशिष शशिकांत खाडवे याच्या विरोधात शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.